नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर शेवग्याच्या शेंगाची भाजी करायची आहे आपल्याला. तर तेल टाकलं, तेलामध्ये थोडासा लसूण टाकला. लसूण टाकल्यानंतर आपली ही शेंग टाकली आणि शेंग टाकल्यानंतर त्यात थोडंसं मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर काय होतं, आपल्या शेंग जे आहे ना त्याला चव लागते. तर आता हे असं इकडं काढलं आहे, इकडे थोडासा काळा मसाला आहे, त्यात आपल्याला हा सुहानाचा थोडासा मसाला टाकायचा आणि थोडासा ही सब्जी मसाला टाकायचा. आता इथं अनुष्का ये ना इकडं, कॅमेरा धर, भांडणं करू नका, या इकडं.
अगं तुला दोन्ही
हां कवा केस कसे गळ्यात सोडल्या ते का म्हणून सोडल्या तर?
डोकं विचारते का?
बरं एक मिनिट. लई साध्या आणि सोप्या पद्धतीने मी शेंग करते आणि इतकी छान लागते ना. कोण कोण काय करतं, आधी शेंग शिजवून घेतं. शेंग शिजवून नाही घ्यायची, हा आपण जे रशी बनवतो ना त्या रशीतच शेंग शिजवून घ्यायची, म्हणजे त्या रशीला पण छान चव लागते. मसाले टाकायचे, हे वाळलेली कोथिंबीर आहे, कोथिंबीर,
आता हे काय कूट?
शेंगदाण्याचं कूट. मला एका ताईने सांगितलंय ह्या या कढईसाठी लाकडी चमचा आणायचा आहे. तर आता बघूया, बारामतीला कधी गेले मॉलमध्ये तर नक्की घेऊन येईल. आम्हाला इथं तिथं काय मिळत नाही, आम्हाला बारामतीलाच जावं लागतं,
होय.
है का नाही?
हं.
बारामतीला गेल्यावर आणि
ह्याच्यात पाणी ओतायचं ना आता?
पाणी टाकायचं, कोण कोण गरम पाणी टाकतं. अशा प्रकारे आपली शेंग झाली म्हणायचं. आता हळूहळू तरी वगैरे येईल. आताच पाणी टाकले, दाखवते तुम्हाला कशी होती ती शेंग. चिऊ, तुझी बॅग दुपारपासून इथंच आहे बरं का. कोण चांगली विणी बनते की ज्ञान?
अगं तिच्या तेवढ्यात काढला नाही मी तरी काय करू मग?
बर आता का म्हणतो मी मग संध्याकाळचं डोकं विचरा घेतले.
हेअरस्टाईल. <laughs> तर हो का, अशा प्रकारे आपली शेंग शिजली म्हणायचं मस्तपैकी अशी. चला तर आता भाकरी टाकून घेते. लय अंधार झालाय हे ह्याच्या मोबाईलच्या टॉर्चमुळं तरी असं असं दिसते, नाहीतर अंधार पडलाय भरपूर. आठ वाजत आले ते इथं. भाकरी करते, हे येतीलच आता, नाही तर मग परत त्यांना आलं की कामावून जेवावं लागतं, कारण आज डबा नाही नेला. सकाळी जेवण करून गेले होते. चला तर बाय अनुष्का, गुड नाईट. तुला बोलता येत नाही
बाय
मोठ्याने?
बाय.
चिवून दोघी भांडणं करताना कसं बोलता?
कस
चिव ये गं हिच्यापाशी, चल एकदा.
मी बोलतच नाही तर भांडणं कसं करू?
<laughs> आता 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 हो का, लय भांडणं चालले हो का.
काय लिपस्टिक कोण मेकअप करून कुठे जाणार विचार.
दोघी जरी एकमेकीला अजिबात घरी नसल्या का नाही हो का, असं सारखं चालू असतं. घरी नसल्या का नाही, अनुष्का जर सकाळची लवकर गेली, चिव जर दहा वाजता असले का नाही तर चिव धरून आणल्यागत बसते निसती. आणि अनुष्का लवकर आली, चिव जर घरी नसली का नाही, अनुष्का धरून आणल्यागत बसते.
कोण बोललं धरून आणल्यागत बसती?
हा असं बोलत जा की जरा जा. तर असं द्या, बाय बाय कर बाळा, गुड नाईट बोल. इकडे दाखव, ज्ञानेश्वरीने चिवचं डोकं विचारलंय, दाखव बाळ, इकडे दाखव की. हां किती मस्त विचारले, किती छान. इकडे दाखव की बाळ. हां गुड नाईट बोल चल.
Good night, take care, bye bye.
<laughs>
ती येच घरी फक्त
लय गरम होतंय, भांडणं नको आहेत ग. इकडे वांगी आणलेली झाडाची तोडून ताजी ताजी, पण परत म्हटलं सकाळ वांग करा.
भांडणं करायला लावते.
कसं कोणी कोणी जोडून ठेवलंय ही? ये बनवलाय. सहा सहा वांगी भरपूर होतात.
मला नाही माहिती, मी नाही केलं बरं का, पण
मग सक सकाळ करा म्हणलं भाजी. तर
आई तुझा हे बनवलाय मम्मी, तुझा हे बनवलाय.
बाय सगळ्यांना. हा माझा ये बनवलाय, अनुष्काचा पण ये येतो. मग अनुष
नाही बाबा.
हा देणार नाही माझा.
अगं भांड, चल ग इकडे येतो. भांडणं करू नका, मी पप्पांना व्हिडिओ काढून पाठवणार आहे. हो पप्पा बघतायत व्हिडिओ मध्ये.
तिला असं वाटतं मला आणायलाच नाही.
लय मारेन तुला, तिच्या नको वाटत जा. गुड नाईट सगळ्यांना,
Good night, take care, bye bye.
Bye bye.